नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची 26 जुलै 2024 रोजी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची रचना सहाय्यक गट ब राजपत्रित अराजपत्रित, उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबतची जाहिरात वृत्तपत्रात प्रकाशित करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. नगर रचना आणि मूल्यनिर्धारण संचालनालयातील राज्यस्तरीय गट ब मधील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरावयाचे आहेत. याबाबत जाहिरात राज्यस्तरावर एकाच वेळी प्रसिद्ध होणे आवश्यक आहे. तर नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक, पुणे या सहाही महसूल विभागांतर्गत जिल्ह्यातून प्रकाशित होत असलेल्या सर्वाधिक खपाच्या मराठी, इंग्रजी व एका उर्दू दैनिक वृत्तपत्रातून प्रकाशित करण्याची जाहिरातीचा मसुदासोबत 3 प्रतीचा पुराव्यासह देण्यात येत आहे. तर जाहिरात जी आहे वृत्तपत्रामध्ये 27 जुलै 2024 रोजी प्रकाशित होणे आवश्यक असणार आहे आणि ती जाहिराती संदर्भातली डिटेल माहिती जी आहे तर ते अशा प्रकारचे आहे. तर संपूर्ण महसूल विभागातले जे विभाग आहे तर त्याची संपूर्ण विभागाची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे. नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. 261 पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर तुम्ही बघू शकता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमा प्र आहे, इतर मागास वर्ग आहे, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे, आर्थिक दुर्बल घटक आणि अराखीव खुल्या प्रवर्गासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. सामाजिक समांतर निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात येणार आहे. तर जाहिरातीचा तपशील जो आहे तो अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. संपूर्ण कुठल्या कुठल्या पदासाठीच्या किती जागा आहेत, तर एकूण पदे किती आहेत, तर त्याच्या संदर्भातले डिटेल माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर याचा PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 30 जुलै 2024. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 29 ऑगस्ट 2024. ऑनलाईन जे परीक्षा असणार आहे त्याच्या संदर्भातली सूचना तुम्हाला वेळोवेळी देण्यात येतील. कुठल्या कुठल्या पदासाठीची परीक्षा असणार आहे, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी नगर रचना विभागाची भरती प्रक्रियेची जाहिरात साठी अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे तर ती 18 ते 38 असणार आहे आणि याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि मागास म्हणजे राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. ही जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तरी याच्या संदर्भातली डिटेल वृत्तपत्रामध्ये जाहिरात जी आहे ती उद्या दिनांक 27 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध होईल. त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तसेच यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर घंटीचं बटन पण प्रेस करून ठेवा. धन्यवाद.